नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज संडे पण असल्यामुळे मी आणलेला आहे आज मटण. तर मटण इथे मी धुवून ठेवलेलं आहे. तर वाटणापासून आपण मटण रेडी करणार आहे. तर इथे माझं झालेलं आहे भात, कुकर लावून झालेला आहे. थोडंसं त्या शिट्टीचा आवाज होतोय, म्हणजे थंड होतोय. आणि सगळं आपणच बघूया आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये काय काय. तर तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मग चला आता आपण जरा वाटणाची तयारी करू. म्हणजे आपण हे जे वाटण करणार आहे हे गॅसवरती भाजून करणार आहे. म्हणजे जसं चुलीवरती कसं आपण कांदे टाकून ते भाजून असं करतो, तर अशा पद्धतीमध्ये मी करणार आहे. तर मग चला आधी पहिला हे कांदे आहेत ना, ह्याला फक्त असे चिरा पाडून घ्यायचे आणि आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचा आहे तो. हे बघा, साल पण नाही काढत आहे मी. तर हे अशा प्रकारे डायरेक्ट आपल्याला हे चार भाग करायचे, असे पूर्ण टोकापर्यंत नाही करायचे, पूर्ण असं अर्धवटच आपल्याला ते हे करायचं. जसं टोकापर्यंत केलं तर काय होतील, लगेच सुटतील ना शिजल्यानंतर. हे बघा, असे मी करून घेतले. तर आता सगळ्यात आधी आपण हे खोबरं आहे ना, हे गॅसवरती भाजून घेऊया. तुमच्याकडे जाळी असेल तर जाळीवरती भाजलं तरी सुद्धा चालेल. मी डायरेक्टली भाजते. तर हे बघा, हे अशा प्रकारे मी हे खोबरं भाजून घेते. जास्त वेळ नाही लागत हे भाजण्यासाठी, थोडंसं असं आपल्याला जरासं भाजून घ्यायचं आहे. तर आता हे खोबरं आपलं भाजून झालं. तर हे कांदे आहेत ना, मी असे ठेवते आणि स्टार्टिंगला पहिला फास्ट फ्लेम ठेवते आणि मग नंतर आपल्याला बारीक गॅस करून आहे ना, दोन्ही बाजूनी छान त्याला शिजवून घ्यायचं, म्हणजे भाजून घ्यायचं आपल्याला. तर आता इथे मी गॅसची फ्लेम बारीक करते आणि आता आपण आहे ना झाडांच्या इकडे जाऊ. म्हणजे जे आपण कोथिंबीर वगैरे लावली ते मस्त आलेली आहे, तर त्याला पाणी वगैरे घालायचं आपण, तर ते घालून घेते. कोथिंबीर छान आली आहे. आता तशी जराशी ती फुलतीये कोथिंबीर, इकडे इकडे पण आली आहे. हे बघा, असे छान असे हे जसे कोथिंबीर देठ सगळं आलेलं आहे. आता हे थोडंसं वाट एवढं एवढं झालं की मग आपण ते काढून घेऊया. पाणी टाकून घेते.
इकडे ये ना. काय करते तू?
करू
आई, तुला कोणती बिझनेस आहे?
ह्याला इथे झाडांना मार मग. थांब थांब, तुझे सॉक्स ओले होणार, जरा थांब.
तर इकडे बघा कांदे आपले भाजले छानपैकी, ते आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. थोडेसे थंड झाले की आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर आता सगळ्यात आधी मी लसूण सोलून घेते, जेणेकरून वाटणासाठी पण आपल्याला होईल आणि फोडणीसाठी सुद्धा होईल आपल्याला. तर मंडळी इकडे आपलं खोबरं आणि कांदा भाजून घेतला तर तो झा-, कापून घेतलेला आहे मी, लसूण घेतलेला आहे, थोडंसं अद्रक, कोथिंबीर आणि आपल्याला त्याच्यामध्ये मीठ आणि, अ, गरम मसाला टाकून घ्यायचा आणि छान असं त्याचं वाटण करून घ्यायचं. तर मी आता सगळ्यात आधी हे वाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की वाटण कसं होतं. जर आपण गरम मसाल्याच्या ऐवजी अख्खा गरम मसाला टाकला तर खूप सुरेख होतं, पण माझ्याकडे गरम मसाल्याची पावडर केलेली असते ना, म्हणून मी ती टाकणार आहे. थोडंसं पाणी घालणार आहे आपण, कारण खोबरं आणि कांदा आहे ना त्याच्यामुळे कांद्याला प-, पाण्याची गरज लागत नाही, पण खोबरं आहे ना त्याच्यामुळे. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया आणि, अ, जे आपलं ग-, गरम मसाला आहे तो सुद्धा आपण टाकून घेणार आहे याच्यामध्ये. ते मी दोन ते अडीच चमचे टाकले, कारण जेवढा गरम मसाला तो सुगंध खूप छान येतो आपल्या मसाल्याला. तर आता हे सगळं मी थोडंसं पाणी घालून आहे ना वाटून घेणार आहे. तर आता थोडंसं पाणी घालूया आपण याच्यामध्ये आणि हे जे छान अशी स्मूथ पेस्ट करून घेऊया आपण. तर इकडे ना आपलं बघा वाटण रेडी झालं. अगदी मी बारीक असं स्मूथ वाटून घेतलेलं, कारण कसं खोबरं असं की वरती दिसतं त्याच्यामुळे. आता आपलं वाटण झालेलं आहे, आता मग फोडणी करणार आहोत. पण मला अद्रक लसूणची पेस्ट पण वाटायची, ती पण वाटून घेते आणि मग, अ, आपण सुरुवात करू. सगळ्यात आधी आहे ना हे वाटण काढून घेते मी आणि ह्याच्यामध्येच आपल्याला मी पेस्ट पण वाटून घेते, जेणेकरून पटकन मला फोडणी घालता येईल. तर आपली कढाई आता गरम झाली, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ फोडणीसाठी. तेल आपण थोडंसं गरम होऊन देऊया आपण आणि मग त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहे. तोपर्यंत मी, अ, थोडंसं पाणीसुद्धा गरम करून घेते. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये ना गरम पाणी टाकायचं, त्याच्याने कसं मटणसुद्धा लवकर शिजतं आणि, अ, त्याला जो उग्र वास असतो तो सुद्धा निघून जातो, म्हणून गरम पाणी आपण वापरणार आहे याच्यामध्ये. तर इकडे आपलं तेल गरम झालं, त्याच्यामध्ये हा जो एक बारीक चिरलेला कांदा आहे तो आपण टाकून घेणार आणि छान असा परतून घेऊया आपण त्याला. आणि इथे एक साईडला आपलं पाणी सुद्धा गरम होतंय, म्हणजे आपल्याला पटकन फोडणीसाठी ते पाणी सुद्धा टाकता येईल. कांदा आपला थोडा परतला गेला, त्याच्यामध्ये आपण दोन चमचे ही जी अद्रक लसूणची पेस्ट आहे ती टाकून घेणार आहे आणि थोडंसं आपण परतून घेऊ त्याला सुद्धा.
छान असं परतून घेऊ जेणेकरून त्याचा कच्चा वास आहे तो निघेल जाईल. आता आपण तिखट मसाला टाकून घेऊ. मी तीन चमचे इथे घरगुती लाल तिखट आहे ते टाकून घेते. थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ. मी मीठ आधीच टाकते कारण मी विसरली विसरू शकते या हिशोबाने. थोडासा गरम मसाला. आता हे देखील आपण छान तेलावरती परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे जे कांदा खोबऱ्याचं वाटण आपण केलेलं आहे ना, हे टाकणार आहे फोडणीमध्ये. मी आधीच सुरुवातीला तीन चमचे टाकून घेते. आता हे छान परतून घेऊ आपण तेलावरती. गॅसची फ्लेम मी इथे बारीकच ठेवली आहे. आता आपलं वाटण छान परतलं गेलेलं आहे. आता हे जे मटण आपण इथे टाकून घेणार आहे याच्यामध्ये आणि छान आपण हे परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये जे गरम पाणी आहे ते टाकून घेऊया. आता हे ना आपण झाकण बंद ठेवून आहे ना जवळजवळ अर्धा ते पाऊण तास जरा शिजवून घेणार आहे. मध्ये झाकण काढून पुन्हा आपण चेक करत करत असं हे पूर्ण शिजवून घेऊया. आता हे ना आपण झाकण बंद ठेवून आहे ना जवळजवळ अर्धा ते पाऊण तास जरा शिजवून घेणार आहे. मध्ये झाकण काढून पुन्हा आपण चेक करत करत असं हे पूर्ण शिजवून घेऊया. आता हे ना आपण झाकण बंद ठेवून आहे ना जवळजवळ अर्धा ते पाऊण तास जरा शिजवून घेणार आहे. मध्ये झाकण काढून पुन्हा आपण चेक करत करत असं हे पूर्ण शिजवून घेऊया. तर इकडे मी आहे ना भाकरी माझी हो झाली. आता इथे भाकऱ्या भाजून घेतल्यात मी. आता इथे का कांदा आणि काकडी ते सगळं कापून घेते आणि मग आपण आपलं मटण सुद्धा शिजते ते सुद्धा शिजलेलं आहे ते सुद्धा दाखवते मी. पहिलं म्हटलं भाकरी भाजून घेते, मग पुन्हा उशीर होईल ना.
दिश आता काकडीचा वासाने दिशांक लगेच येईल, कारण त्याला काकडी खूप आवडते, पण सध्या त्याला मी देत नाही कारण त्याला दाढ पण दुखते आणि सर्दीसुद्धा होते. तर मला थोडीशीच देईन एखाद दिवशी, त्याला सांगितलंय मी, तर त्याने आणताना मला बघितलं होतं, तर मला थोडीशीच देईन, जास्त नाही देणार, कारण थंडी पण आहे, मग खोकला सर्दी पण त्याला होतो, शिवाय दाढ पण दुखते. तर आता आपण बघूया आपलं मटण शिजलंय का. तर आपल्या मटणला छान म्हणजे शिजलं पण आहे आणि छान उकळीसुद्धा आलेली आहे, घट्टसरपणासुद्धा आलेला आहे. तर थोडंसं मी अजून थोडंसं घट्ट करणार आहे, कारण मी भातासोबत आहे ना असा पातळ रस्सासुद्धा केलेला आहे हा मटणाचा, जरा पातळ असं भातावरती खाण्यासाठी, आणि हे थोडंसं जाड असं करणार आहे जेणेकरून ते भाकरीसोबत आपल्याला खाता येईल. पहिलं मी पीस चेक करते की शिजलंय का बघूया. तर आपलं पीस आहे ना व्यवस्थित शिजलंय. आता मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि आपण कसुरी मेथीसुद्धा टाकणार आहे, त्याच्याने छान अशी चव येते याला आपल्या नॉनव्हेजला. कोणत्या पण ह्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी टाकली ना तिला छान अशी चव येते त्या पदार्थाला. कोथिंबीर टाकून घेऊया आपण. तर मंडळी अशा प्रकारे आपलं हे बघा मटण रेडी झालेलं आहे. तर मी आज जेवणामध्ये बनवलेलं आहे जरा जाडसर असं मटण, भाकरी, भात, रस्सा केलेला आहे आणि आपण घेतले काकडी, टोमॅ काकडी आणि कांदा आणि लिंबू आपण घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा या जेवायला आमच्यासोबत. मी जिलेबी बनवते, हे बघा आधी टाकून झाल्यात माझ्या. आता बघूया आपण त्या व्यवस्थित फ्राय करून घेऊया आणि मग आपण पाक बनवलं तर पाकामध्ये टाकणार आहे आणि आपण काढणार आहे. ते बघा छान अशा फ्राय झाल्या. तर आपल्याला गरम गरमच काय करायचे तर पाकामध्ये टाकून घ्यायचे. तर मंडळी अशा प्रकारे आपली दहा ते पंधरा मिनिटांमध्ये घरच्या घरी जिलेबी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आपला आजचा पूर्ण व्लॉग आवडला असेल, आपण जे मटनची रेसिपी बनवली शिवाय आपण जिलेबी सुद्धा बनवली, तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत मस्त खा आणि सुदृढ राहा.